नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो, थोडेसे डोळे उघडा. मोदी आपल्या बापाच्या उरावर पुन्हा बसणार आहे आणि आपल्या बापाचा जीव घेणार आहे, हे लक्षात घ्या का मोदी सरकार किती जीव घेणार आहे. जे जे कास्तकाराचे पोट्टे आहे त्यांना लक्ष द्या. हे सरकार मुक्या अन्याचा फायदा करून देणार आहे, गोरगरिबाचा जीव घेणारं सरकार आहे. मी हे बोंबलीच्या डेटापासून अड्डू अड्डू सांगतो, पण काही आंधळे भक्त एवढे झाले आहे का त्याले त्याचा बाप दिसत नाही, त्याच्या शेतीच्या मालाले भाव भेटत नाही तरी भोकण्याला दिसत नाही. ठीक आहे, बीजेपीचे झेंडे घेऊन फड फिरणाऱ्या लोकांनाही ह्या व्हिडिओ पहा. तुम्ही त्या पार्टीचं समर्थन करत असाल तर या गोष्टीले उघड उघड बोला, उद्या जीव तुमचाही जाऊ शकते. तुम्हाला सांगतो मोदीनं आता का केलं तर मोदी आणि ज्याचं बीजेपीचं सरकार केंद्रात आहे त्यानं आपल्या बापाची दिवाळी साजरी झाली पाहिजे, याले दोन पैसे कापसावर जर भेटन तर याची दिवाळी साजरी होईल असं यायले अजिबात वाटत नाही. शेतकऱ्याच्या घरात दोन पैसे जास्त आले तर याच्या पोटात का दुखते साल्याच्या का माहीत. शिवराज सिंग चौहान कृषी मंत्री आहे आणि त्याच्यानंतर इथं मोदी पंतप्रधान आहे. ह्या मोदीनं कापसावर ठीक आहे अकरा टक्के आयात शुल्क होतं, म्हणजे भारतात जर कापूस आयात करायचा आहे तर अकरा टक्के आयात शुल्क लागे, हे आयात शुल्क शून्यावर आणलं आणि त्याच्यामुळे आपल्या कापसाचे भाव पडणार आहे. आता पडणार आहे म्हणजे भाऊ जो जो माणूस जे उद्योगपती आता कापूस कायले बोलावते, भारतामध्ये मोठा उद्योग आहे कापड उद्योग, भारतातला प्राचीन उद्योग आहे कापड उद्योग, आणि भारतातले एकशे चाळीस कोटी लोकांना कपडे लागते आणि आपण फॉरेनले सुद्धा कपडे शिवून ठीक आहे रेडीमेड कापड फॉरेनले एक्सपोर्ट करतो. आता हे आयात शुल्क शून्य केल्यामुळे ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका, अमेरिका इथचा कापड भारत बलावन आणि याच्यावर आयात शुल्क शून्य आहे. त्याच्यामुळे उद्योगपती जे कापड उद्योजक आहे यायले ह्या कापस कापूड कापड स-, कापूस सस्ता पडून राहिला. आता हे आयात कापूस जास्त वाढन भारतात आणि भारतातल्या शेतकऱ्याच्या कापसाचे भाव पडन, इतकं बदमाश धोरण मोदीनं ऐन कास्तकाराचा कापूस निघाच्या तोंडावर आखलाय आणि तरी साले आपण झेंडा घेऊन फिरून राहिलो. हे लक्षात घ्या, या गोष्टीला विरोध करा. तुम्ही कोणत्याही पक्षाचे राहा, पण मा-, आपला बाप इथं सगळ्यात जास्त आत्महत्या करणारं राज्य महाराष्ट्र आहे. इथं कापूस आणि सोयाबीन उत्पादक मोठा शेतकरी आहे. मग तुरी घेते, ज्वारी घेते, ठीक आहे, आणि कोकणात आणि इकडं पूर्व विदर्भात तांदूळ घेते.
आ जर तुम्ही बोलत नसन तर उद्या तुमच्या तुमच्याही ठीक आहे तुमच्याही उरावर येईन. उद्या जे जवान पोट्टे बीजेपीचं आणि मोदीचं समर्थन करते त्यांना डोळे उघडून पहा, तुमच्या बापाचा जीव चालला, साल्या तो बाप त्या वावरात राबराब राबून राहिला आणि रक्ताचं पाणी करून राहिला, रक्त आटून राहिलं त्याचं उन्हातानात, पण त्याच्या मालाले भाव नाही भेटून राहिले. आणि तू इकडं शहरात बीजेपीचे झेंडे लंबाल्या गोष्टी सांगून राहिला असन तर थोडंसं कान उघडे ठेवून डोळे पाय, मी का सांगून राहिलो. आयात शुल्क कापसावर केव्हा कमी केलं तर कापूस शेतकऱ्याचा आता पुढच्या महिन्यात आपली दही, ठीक आहे, सीतादही होणार आहे. सीतादही झाली का आपल्या घरी कापूस येणार आहे. कापसाचे भाव नाही पडन भाऊ तर चॅलेंज आहे, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. कापसाचे भाव पडणार आणि आताच पडणं सुरू झाले. हे काऊन झाले तर कापसाचं आयात शुल्क वाढवलं, ठीक आहे, आयात शुल्क घटवलं, शून्य केलं. आता मोदीनं दुसरं का केलं ह्या बापूसाहेबानं, ह्या रानडुकऱ्या याले मार म्हणे, ठीक आहे, अगली बार ट्रॅम सरकार, त्याचा प्रचार केला. लाज शरम वाचायला पाहिजे एखाद्या देशाच्या पंतप्रधानानं दुसऱ्या देशात जाऊन, ठीक आहे, पंतप्रधान पदाच्या उमेदवाराचा प्रचार करायला पाहिजे का? हे तुमच्या तरी बुद्धीले पटते का? तिथं जाऊन सांगे लोकायले, भारतीय लोकायले अमेरिकेतल्या अगली बार ट्रॅम सरकार. आता तोच ट्रॅम याच्या उरावर बसला आणि त्या ट्रॅमनं अबे अमेरिका कोणाचंच भलं नाही करत, तो आपलं करणार आहे का? ठीक आहे, दिला त्यानं गफलती चाकू खुपसून. आणि आता ठीक आहे, भारताले म्हणते ह्या चोट्ट बापूसाहेब म्हणते डोनाल्ड ट्रम्प का ह्या म्हणते का तुम्ही रशियाकडून तेल घेतलं, ठीक आहे, रशियाकडून तेल घेतलं कमी पैशात आणि बमाड तेल भारतानं रशियाकडून घेतलं आणि रशिया हा Organisation of Petroleum Exporting Country म्हणजे पेट्रोल एक्सपोर्ट करणाऱ्या देशाचं जे जमिनीतून तेल निघते याचा सदस्य नाही आहे, भारतानं बोलावलं. आता मला सांगा, रशियाकडून तेल स्वस्त्यात बोलावलं म्हणते अमेरिका, तर तुम्हाला फायदा झाला का? कास्तकाराले डिझेल स्वस्त भेटलं का? तुमच्या गाडीत टाकायला चोट्यो पेट्रोल भेटलं का? आता तुमच्या गाडीच्या पेट्रोलमध्ये इथेनॉल येणार आहे आणि फायदा होणार आहे नितीन गडकरीच्या पोराच्या कंपनीचा. झाला फायदा, सतरा करोडवरून कंपनीचं प्रॉफिट एका वर्षात पाचशे अकरा करोड रुपयावर गेलं भाऊ. ठीक आहे, जो शेअर चौतीस रुपयाचा होता तो साडेसहाशे सातशे रुपयात शेअरची प्राइस गेली. त्याची company C N Agrotech and ठीक आहे इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी जी आहे सी एन नावाची, आणि एक मानस ॲग्रो आहे, ठीक आहे, या सगळ्या कंपन्या एक सी एनमध्ये मर्ज केल्या आणि हे कंपनी आता, ठीक आहे, हे कंपनी आता एका वर्षात तिची, ठीक आहे, तिची जे मार्केट प्राइस होती शेअरची ते प्रचंड वाढली आणि मार्केट कॅपसुद्धा वाढली. इथेनॉलचा फायदा बीजेपी सरकार नितीन गडकरीच्या पोराच्या कंपन्याले करून द्यासाठी करत आहे. तुम्ही मेले तरी चालते लेको, यायनं मस्त कॉर्पोरेट क्षेत्र आपलं डेव्हलप करायचं ठरवलं, तुमचं भलं करणार नाही. आता मले सांगा, पेट्रोल स्वस्त्यात घेतलं म्हणते डोनाल्ड ट्रम्प, आणि त्या स्वस्तात घेतलेल्या पैशाचे वापर ठीक आहे रशिया सरकार युक्रेनमध्ये करत आहे म्हणते, ठीक आहे, पण तुम्हाला फायदा झाला का चोट्यो? याचं नुकसान आपल्याला होणार आहे. कसं होणार आहे मी सांगतो. म्हणजे तुम्हाला तर पेट्रोल स्वस्त नाही भेटलं, त्याच्यात तर तुमच्याकडून करोडो रुपये हपकाडले मोदीनं. ठीक आहे, पेट्रोल भारतात पंचेचाळीस रुपये लिटर तयार होते पेट्रोल, आणि डिझेल हे ठीक आहे अडतीस रुपये तयार होते. पंचेचाळीस रुपये लिटर, एकशे पाच रुपये म्हणजे जवळपास साठ रुपये. किती रुपये? ठीक आहे ए भाऊ, जवळपास साठ रुपये. ठीक आहे, साठ रुपये हपकाडून राहिला, साठ रुपये तुमच्याकडून पेट्रोलवर एका लिटर मागं एवढे टॅक्सेस मोदीनं लावले आहे. शेतकऱ्याले जे सहा रुपयाची भिकारचोट मदत करते, ज्याले किसान सन्मान योजना म्हणते, वर्षभरात सहा हजार रुपये. अबे चोट्या म्हणा, एका महिन्याचा किराणा नाही होत हा, आणि सहा हजार रुपयाची भीक देते, ते पैसे बी तुमच्याकडूनच घेतले आहे. पेट्रोलवर साडेपाच रुपये आणि डिझेलवर साडेचार रुपये हे मोदी गव्हर्नमेंट कृषी कल्याण कर आकारते. कृषी नावच आहे त्याचं, कृषी कल्याण कर. कृषी कल्याण कर अंतर्गत जास्तीचा कर पेट्रोल डिझेलवर लावला. आता पेट्रोल डिझेल लागते शेतकऱ्याले, शेतकऱ्याच्या बाईकले लागते पेट्रोल, सर्वसामान्य लोकांच्या बाईकले पेट्रोल लागते, ठीक आहे, मालवाहू गाड्याले डिझेल लागते, आणि ह्या डिझेलवर समोर सर्वसामान्य लोकांकडून टॅक्स हपकाडला. आ आणि ठीक आहे, रिलायन्स पेट्रोकेमिकल्स नावाची मोठी कंपनी जामनगरले आहे, रिलायन्स पेट्रोकेमिकल्स लिमिटेड हे जामनगरची कंपनी मुक्यानं बमाड पेट्रोल बोलावलं आणि हे पेट्रोल बाहेर देशात एक्सपोर्ट केलं महागानं. तुम्हाला का भेटलं बे चोट्यो घंट्या? ठीक आहे, मुक्या मी तुम्हाला पहिले सांगितलं, हे मुक्या अन्याचा फायदा करून देईन. उद्योगपत्याचे उद्योगपत्याचे कर्ज माफ केले ह्या सरकारनं, आणि थोडेसे नाही केले, थोडेसे नाही केले. या देशामध्ये वीस लाख करोड रुपयाचं कर्ज उद्योगपत्याचं माफ केलं, पण शेतकऱ्याचं दीड ते दोन लाख करोड रुपयाचं कर्ज माफ करायला मोदीपाशी पैसे नाही आहे. ठीक आहे, आणि पेट्रोल डिझेल एक्सपोर्ट करून म्हणजे अशुद्ध तेल रशियाकडून बोलावलं, रिलायन्स पेट्रोकेमिकल्सनं शुद्ध केलं आणि फॉरेनच्या कंपन्याले विकलं. आणि त्याचा राग या पठ्ठ्यानं मोदीवर नाही काढला, आपल्या देशावर काढला आणि आपल्या सर्वसामान्य लोकांवर काढला. आणि ह्या चोट्यानं पन्नास टक्के टेरिफ आणला. जो माल भारतातून आमच्या देशात येईन म्हणते हे चोट्ट, त्याच्यावर आम्ही आयात शुल्क लावू पन्नास टक्के. आता पन्नास टक्के आयात शुल्क आणल्यावर विषय का झाला? ए भाऊ, पन्नास टक्के शुल्क आणल्यावर विषय का झाला का भारतातला प्रत्येक माल जो अमेरिकेत जात होता, ठीक आहे, त्या मालावर आता पन्नास टक्के टॅक्स वाढला.
आणि पन्नास टक्के टॅक्स वाढल्यामुळे ऑब्विसली आहे अमेरिकेचे दुकानदार व्यापारी भारतातला माल बोलावणार नाही, कारण तो माल अमेरिकेत ठीक आहे दि ठीक आहे पन्नास टक्क्यानं वाढला. म्हणजे जे वस्तू भारतातून अमेरिकेत पाठवलेली शंभर रुपयाची पोचत होती, आता ते दीडशे रुपयाला भेटायला लागली. तो कायले चुलीत धसाले भारतातली वस्तू बोलावून बे. मग भारतातला सर्वात मोठा रेडीमेड कापड तयार बनवलेले कपडे अमेरिकेत आपण एक्सपोर्ट करत होतो. ठीक आहे. आता मला सांगा, ए उद्या कापसाची गोष्ट करून राहिलो मी, शेतकऱ्याच्या पोट्यानो बयाडायनो सुधरा लेको. ठीक आहे. म्हणजे मोदीनं ठीक आहे आपल्या भारतात कापसावर आयात शुल्क आयात शुल्क अकरा टक्क्यावरून शून्य केलं, हे मान्य आहे. यानं आपण गड्ड्यात चाललो हे वेगळी गोष्ट. बमाड कापूस सस्तावाला, ठीक आहे, कारण कापड आता सस्ता झाला. जो कापूस शंभर रुपये किलो समजा बाहेर देशातून भारतात येत होता, तर भारतात आल्यावर बरोबर त्याच्यावर अकरा रुपये टॅक्स लागे, तो एकशे अकरा रुपये भारतात पडे. आता शंभर रुपयाचा कापूस बोलावला एक किलो का तो कापूस भारतात शंभरलेच पडून राहिला. अरे बोलाव ना मग रप रप व्यापारी बमार कापड कापूस बोलावन आणि तुमचा काप त्याच्यामुळे तुमच्या कापसाच्या मालाचे भाव पडन, हे एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट ठीक आहे, अमे भारतात तयार झालेला कापड रेडीमेड कपडे अमेरिका घेणार नाही, त्याच्यामुळे आपले कपडे सस्ते होईल. आणि ह्या ज्या ज्या इंडस्ट्री आहे भारतात कापड उद्योग, यायले पुन्हा यायचा माल खपला नाही तर आपल्या कापसाचे भाव पडन, कारण कापूस खरेदी करणारे ठीक आहे व्यापारी हात वरत करण, आता गरज नाही आहे, तिकडं मागणीच नाही आहे, कापडाची मागणीच नाही आहे, तर आम्ही काय नाही धोड्यात धसाल तुमचा कापूस घेऊ. ठीक आहे, कापूस द्यायचा असन तर मग चोट्यो हमी भाव किती, तर कापसाचा हमी भाव बा किती आहे. ठीक आहे, कापसाचा हमी भाव पा, कापसाचा हमी भाव हे बा, कापसाचा हमी भाव ठीक आहे, कापसाचा लांब धाग्याचा जो कापूस आहे त्या लांब धाग्याचा ठीक आहे लांब धाग्याचा जो कापूस आहे त्याचे रेट आहे आठ हजार एकशे दहा रुपये यावर्षी. मोदीनं फक्त पाचशे एकोणनव्वद रुपये वाढवले यावर्षी कापसावर, जे सात हजार पाचशे एकवीस होता मागच्या वर्षी, यावर्षी झाला आठ हजार एकशे दहा रुपये लांब धाग्याचा, आखूड धाग्याचा सात हजार सातशे दहा रुपये. आता आपला कापूस आठ हजार एकशे दहा रुपयांना हमी भाव आहे, तो तर सी सी आय घेईन. मार्केटमध्ये तुम्हाला सांगतो हमी भाव एवढा दिल्यावर या वर्षी तुम्हाला सांगतो आपल्या कापसाचे भाव सहा हजाराच्याही खाली राहू शकते, हे लक्षात घ्या. अबे का भेंड परवडणार आहे चोट्यो कापूस? ठीक आहे, ए नागराले ठीक आहे, नागराले पैसे, कल्टिवेटरले पैसे, रोटावेटरले पैसे, हा रेट डबल झाले, खताच्या बॅगा, बियाणं, लावाचा खर्च, निंदाई, त्याच्यानंतर खुरपणी ज्याला आपण डवरण म्हणतो, ठीक आहे. त्याच्यानंतर एवढं सगळं झाल्यावर फवारा, तीन तीन फवारे मारा लागते. आणि त्याच्यानंतर मजूर म्हणते का मी दोनशे रुपये मनानं येत नाही. ठीक आहे, अहो त्या गावात तर दीडशेच आहे, चुलीत दीडशे आहे, अडीचशे देत असन तर येतो. पंचवीस रुपये किलो येचाही चालली, नुसता एक किलो कापूस येचाले पंचवीस रुपये मजुरी लागून राहिली. त्याच्यात मजूर म्हणते मी घरी नाही नेऊन देत, तुम्ही गाडी बोलवा, डोक्यावर मी नेत नाही. मेला कास्तकार, मेला कास्तकार इथंच. अबे लागत खर्च किती लागून राहिला कापसाले, ठीक आहे. आणि कापसाले भाव भेटणार आहे, हमी भाव आठ हजार राहील. तुमचा कापूस नाही, कापूस निघाल्याबरोबर दिवाळीच्या टायमात सहा हजाराच्या खाली कापूस येईल तर मले म्हणजा ह्या जीव कोण घेऊन राहिला, तर ह्या जीव घ्यायला जबाबदार मोदी आहे. समजलं? डोळे उघडा, डोळे उघडा. मी का सांगून राहिलो ते लक्षात ठेवा, ठीक आहे. हे काय मी मी तुमच्या हे ठीक आहे, हे याचे परिणाम आहे. कास्तकाराच्या डोळ्यात पाणी आहे लेको. आ बोंबलीच्या डेटापासून काहून सांगतो का हे शेतकऱ्याचं भलं करणार सरकार नाही. एक व्हिडिओ घेऊन येणार आहे समोर का, ठीक आहे. मोदी सरकारनं आणि त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर मनमोहन सिंग सरकारनं दहा वर्षात शेतकऱ्याच्या शेतमालाच्या भावामध्ये ठीक आहे कशी भाववाढ केली याच्यावर काही दिवसात व्हिडिओ येईन, ठीक आहे. हे शिवराज सिंग बापू तुम्ही झोपले आहे का जी, बोला ना काही, ठीक आहे. यानं कापसाचे कापसावरचं आयात शुल्क कमी केलं. हा ह्या मोदी टकटक पाहते तिकडं तो साला डोनाल्ड ट्रम्प बोलते आपला कापूस उद्या स्वस्त्यात जाणार आहे दोन हजार. पुन्हा तुम्हाला सांगतो ह्या मोदी एवढा बदमाश आहे, ठीक आहे. मग म्हणते कराय मास्तर पंतप्रधानाला शिवा देते का, पूजा करणार आहे का, आरती होय का, जय देव जय देव जय मोदी बाप्पा, तू यामुळे आमच्या कापसाचे भाव पडले बाप्पा, जय देव जय देव जय मोदी बाप्पा. हा तुमच्यामुळे दोन हजार एकवीसले सोयाबीनचे भाव पडले बाप्पा, जय देव जय देव, शेतकऱ्याले भेटाले जाते दोन पैसे, तर मोदी तिकडं करते आयात शुल्क कमी, जय देव जय देव जय मोदी बाप्पा. हा अबे थोडंसं सत्सद विवेक बुद्धी जागी ठेवा. दोन हजार दोन हजार एकवीसले माया गावात आला होता नितीन गडकरी. हा मी आडवं झालो होतो. हा कायच्यासाठी? शेतकऱ्याचं पोट आहे, ज्याची जळते त्याले कळते. काहून आडवं झालो होतो माया गावात येऊन, ठीक आहे. नितीन गडकरी म्हणे कापसाचे ठीक आहे सोयाबीनचे भाव बारा हजाराहून चार हजारावर आले. आता काहून आले ते बी सांगतो. माया गावच्या भाषणात म्हणे पेट्रोलचे भाव साठ रुपयावरून एकशे सोळा रुपयावर गेले म्हणे. हा भाषण अजून बी युट्यूबवर आहे मांडव्याचं, पाहून घेजा तुम्हाला खोटं वाटन तर. मी आडवं झालो कायसाठी माया गावात येऊन सांगून राहिला. अबे चोट्या, माया बाप पंतप्रधान आहे का? हा तेलाचे भाव मोदीच्या काळात साठ रुपयावरून ठीक आहे एकशे दहा एकशे पंधरा रुपयावर गेले पेट्रोलचे भाव. आणि कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव ठीक आहे बारा हजार होते, तर सोयाबीन निघत नाही तर शेतकऱ्याचे भाव चार हजारावर आले. मग आता काऊन बोललो मोदीले, मी लय भाषणात बोललो आहे आज, ठीक आहे नितीन गडकरीले लय लोकांना वाटते गडकरी चांगला आहे. अबे गडकरीनं त्याच्या पोराचे फायदे करून दिले. ठीक आहे, तुम्हाला सांगितलं इथेनॉल टाका, हा इथेनॉल युक्त पेट्रोल वापरा, अमकं करू ढमकं करू, पंधरा रुपयात पेट्रोल भोकात. ठीक आहे, तिथं का पेट्रोल भेटणार आहे? हा बोलायला लावते. मग आता इथं लक्ष द्या, आता इथं यानं का केलं, ठीक आहे, आता ह्या बापू साहेबानं का केलं, जीव आपला चाललाय इथं. ठीक आहे, आता मोदीनं दोन हजार ठीक आहे चौदाले दोन हजार चौदाले ठीक आहे भारतामध्ये ठीक आहे दो दोन हजार चौदाले म्हणतो दोन हजार एकवीसले हा सोयाबीन शेतकऱ्याची म्हणजे डिसेंबर दोन हजार वीस पासून, ठीक आहे डिसेंबर दोन हजार वीस पासून, ठीक आहे वीस पासून जे सोयाबीनचे भाव वाढायला लागले, जगामध्ये सोयाबीनचं उत्पादन कमी झालं, अमेरिकेपाशी होतं थोडंफार, सोयाबीनच्या डिओशीची मागणी म्हणजे ढेपीची मागणी वाढली. आता सोयाबीनची डिओशी म्हणजे ह्या ज्या सोयाबीनच्या वड्या खातात ह्या त्याचे भाव ठीक आहे एवढे वाढले का इंटरनॅशनल मार्केटमध्ये सोयाबीनचा तुटवडा पडला. आता त्याच्यात झालं का का सोयाबीनची ढेप लागते गोटफार्मले, तिकडं अमेरिकेत डुकरं जे पोसणारे डुकरं राहते त्याले टाकते, इकडं गोटफार्म पोल्ट्री फार्म आणि मासोयाचं अन्न आहे कारण प्रोटीनचं प्रमाण त्याच्यात जास्त राहते. आता हे सोयाबीनचे ढेपीचे भाव वाढले, त्याच्यामुळे सोयाबीनचे भाव वाढले आणि सोयाबीन गेलं चार हजारावरून बारा हजारावर. आता शेतकऱ्याला वाटलं रे बाबा दहा हजारानं आपलं सोयाबीन जाते यावर्षी, बमाड भाव आहे, शेतकरी ताणून होता बिचारा, त्याला वाटलं मस्त यावर्षी दिवाळी होते, पैसे डायरेक्ट आपल्याला डबल भेटणार आहे, बम खुश होता शेतकरी. ह्या चोट्यानं काय केलं, डिसेंबर महिन्यापासून सोयाबीन ठीक आहे वाढून राहिलं होतं, ऐन ऑगस्ट महिन्यात म्हणजे ऑक्टोबरला आपलं सोयाबीन निघते, तर ऐन ऑगस्ट महिन्यात ठीक आहे अमेरिकेकडून सोयाबीन बोलावलं यानं, आणि बोलावलं किती तर बारा लाख टन सोयाबीनची ढेप बोलावली डीओसी. आणि कोण्या सोयाबीनची बनवली, जेनेटिकली मॉडिफाईड, त्याला जीएम फूड म्हणते, जे सोयाबीन भारतात लावता येत नाही. अमेरिकेत सोयाबीन एकरी तीस पस्तीस क्विंटल पिकते, आपल्या इथं कुठून लेखा दहा पोत्याच्या वर नाही जात, कुठून नाही जात म्हणलं, पाच सहा सातच्या घरात आहे आपला उतारी. काहून तर आपण जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन लावायची परवानगी नाही भारतात. अमेरिकेत आहे ते एकरी पस्तीस क्विंटल पिकते, तिच्या शेतकऱ्याला सोयाबीनचा ठीक आहे लागत लागत खर्च कमी आहे आणि उत्पादन जास्त आहे, कारण जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन आहे. जे सोयाबीन भारतात लावता येत नाही त्याची ढेप बोलवाची परवानगी मोदींनी दिली. आणि मोदीनं कोण्या महिन्यात बोलावलं, कोण्या महिन्यात करार केला, ऑगस्ट महिन्यात करार केला. ऑगस्ट दोन हजार एकवीस बरोबर शेतकऱ्याचं सोयाबीन निघाल्याच्या टायमावर. आणि ऑगस्ट महिन्यातच माझ्या गावात मोती नाल्याचं उद्घाटन होतं सप्टेंबर महिन्यात.
आणि त्यावेळेस नितीन गडकरी माझ्या गावात येऊन का म्हणते, पेट्रोलचे भाव ठीक आहे सदुसष्ट रुपयावरून साठ रुपयावरून शंभरवर गेले, एकशे दहावर गेले. माझ्या गावच्या भाषणात सोयाबीनचे भाव बारा हजारावर चार चार हजारावर आले. माझ्या बापानं आणले का? हा, माया बापानं आणले का हे सोयाबीनचे भाव? हा, अबे मोदीनं ह्या करार केला, मोदीनं ढेप बोलावली. अबे कमीत कमी विचारपूर्वक तर बोलवायची का शेतकऱ्याला आठ हजार तरी भाव. ऐन दिवाळीले दोन घास शेतकऱ्याचे सुखाचे त्याच्या तोंडात पडाव, त्याच्या लेकराले लेखा दोन ड्रेस चांगले आले असते, श्राप दिला असेल मोदीले. हा, दोन कपडे जास्त आले असते, दिवाळी साजरी झाली असती, त्याला दोन चार हजार रुपये क्विंटल मागं जास्त भेटले असते. तर नाही पडू दिला त्याच्या तोंडात घास चांगला. चार हजारावर सोयाबीन आलं. आणि तुम्हाला सांगतो दोन हजार तेरा चौदाले चार हजार पाच हजारानं म्या सोयाबीन विकलाय, अजूनही त्याच रेंजमध्ये आहे. सोयाबीनचे भाव काही ठीक आहे साडेचार न पाच हजाराच्या वर मोदीच्या काळात गेले नाही. एकच वेळा ते बारा हजारावर गेले होते, तर तेव्हा शेतकऱ्यापाशी सोयाबीन नव्हतं, व्यापाऱ्यापाशी सोयाबीन होतं. मग हे सरकार तुमच्या कामाचं आहे का? मग आता हे जे ठीक आहे सोयाबीन आणि कापसावर आता ठीक आहे सोयाबीनचे भाव तुम्हाला खूप काही देणार आहे का? पहा हमी भाव किती आहे तर. हा ठीक आहे, आता सोया आयात शुल्क वाढल्यामुळे आयात शुल्क वाढल्यामुळे सोयाबीनचे जे बाय प्रॉडक्ट होते, सोयाबीनचं पनीर आहे, सोयाबीनपासून जे काही बनते ठीक आहे, ते सोयाबीनचे बाय प्रॉडक्ट अमेरिकेत घेणार नाही, कारण अमेरिकेनं आयात शुल्क वाढवलं. शेतीयुक्त मालापासून पुन्हा तुम्हाला सांगतो, गवाराच्या शेंगा, भारत मोठ्या गवाराच्या शेंगाचा उत्पादक देश आहे आणि गवाराच्या शेंगाचे जे दाणे आहे त्या दाण्याचं चीक निघते, चीक म्हणजे त्या दाण्याचं एक ठीक आहे असा चिकट पदार्थ निघते, त्याले ठीक आहे गम म्हणते. तर गवाराचा गम हा ठीक आहे पेट्रोलियम उद्योगात म्हणजे खाणीमध्ये आतमध्ये समुद्रात बोगदे करून त्याच्यात तो चीक मारते आणि तो चीक मारला चीकयुक्त पाणी का जे काही हायड्रोकार्बन्स आहे आतमध्ये चिकटून पेट्रोलियमचे ते जागा सोडून ठीक आहे जागा सोडून ठीक आहे त्या पाईपलाईननं मशीन खिचते त्याले. तर पेट्रोलियम उद्योगात ठीक आहे गवाराच्या शेंगाचा गम वापरते, त्याच्यानंतर अनेक सौंदर्य प्रसाधनात अनेक ठिकाणी वापरते आणि त्याचे बंदा जगाले एक्सपोर्ट करणारा देश आहे भारत. आणि गवार कोण मुक्याने लावते का त्याच्या वावरात? हा का मोदी लावते? अबे शेतकरी लावते. आता हे पन्नास टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळे याच्यावर मरण बी शेतकऱ्याचं आहे. आणि हे लक्षात घ्या, भारतामध्ये जे रेडीमेड कापड आहे, रेडीमेड कापड हा तयार होऊन जाते अमेरिकेत आणि हे रेडीमेड उद्योग बनवणे, रेडीमेड उद्योग जे आहे रेडीमेड कापडाचे, इथं बाया काम करते, लाखो बाया भारतातल्या ह्या कापड उद्योगामध्ये सूत कातण्यापासून, हातमागापासून, यंत्रमागापासून ठीक आहे कापड बनवण्यापर्यंत ठीक आहे. त्याच्यानंतर रेडीमेड कापड बनवायचा जो उद्योग आहे याच्यात लाखो महिला काम करतात, ह्या बेरोजगार होणार आहे. कशामुळे? तर डोनाल्ड ट्रम्पनं पन्नास टक्के टेरिफ लावल्यामुळे, आणि याचा विपरीत परिणाम आपल्यावर होणार आहे. जर उद्या कापूस पाच हजाराच्या खाली आला त्याले मोदी जबाबदार राहील. मोदीनं याच्यावर लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घ्या, नाही तर उद्या पुन्हा शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढन, हे बी मी तुम्हाला सांगून राहिलो. म्हणून शेतकऱ्याच्या पोट्यानं अंधभक्त होऊ नका, डोळे जागे ठेव. त्या बाप रक्ताचं पाणी करून राहिला, मरमर मरून राहिला, रात्री पाणी ओलायला चालला, समजलं का? रात्री मोटार लावायला जाते तो, दिवस रात्र वावरात कष्ट करून राहिला, आणि आपण कोण्या पक्षाची हुजरेगिरी करून राहिलो ते सोडून दे साल्या. पहिले तुय पाय, ते भलं काय न होईन, तुझ्या बापाले दोन पैसे जास्त भेटन तर तुले चांगले नवीन बूट घ्यायला पैसे देईन, चांगला कोरा करकरी ड्रेस घेऊन देईन. नाही तर बाप तू पैसे मागशील आणि बाप पोराले पैसे नाही देऊ शकला म्हणून हे मागं एका नांदेडच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याचा व्हिडिओ घेतला होता म्या. हे लक्षात ठेव मी का सांगून राहिलो. म्हणून ठीक आहे, हे जे आगाऊचे धंदे आहे, ठीक आहे, हे धंदे बंद करा आणि उघडे डोळे ठेवून पहा. ठीक आहे. आता सोयाबीनचा हमी भाव किती होता? तर सोयाबीनचा हमी भाव होता, ठीक आहे ए भाऊ, सोयाबीनचा हमी भाव होता चार हजार आठशे ब्याण्णव मागच्या वर्षी. आता मोदीनं केला पाच हजार तीनशे अठ्ठावीस. आता सोयाबीन याच्या वरतच झाले पाहिजे ना आपलं. शेतकरी माय बापो पायजा याच्या वर तर तुमचं सोयाबीन जाईन का? तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, साडेपाच हजाराच्या वर. ठीक आहे, अबे लागत खर्चच नाही निघत आपला, एवढ्यानं गेलं. आपल्या सोयाबीनले मिनिमम आठ हजार रुपये रेट पाहिजे, कापसाले मिनिमम चौदा हजार रुपये रेट पाहिजे, तवा शेतकऱ्याचे पैसे निघते, नाही तर मेला कास्तकार. ठीक आहे, दहा हजार जरी कापसाला रेट भेटला तरी नाही निघत म्हणलं. ठीक आहे, त्याच्यानंतर कापस कापूस झाला, तांदूळ तेवीसशे रुपये होता, ते फक्त एकोणसत्तर रुपये वाढवले. हा तांदूळ यार पहा मोदी कसा आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, मुंगावर शहाऐंशी रुपये वाढवले, हा शहाऐंशी रुपये फक्त, आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये होते, आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये केले. उडदावर सात हजार चारशे होते, सात हजार आठशे केले. त्याच्यानंतर तुरी, तुरीचा हमी भाव साडेचारशे रुपये वाढवला फक्त, सात हजार पाचशे पन्नास होता. आता या वर्षी तुरीचा हमी भाव आहे आठ हजार रुपये दोन हजार पंचवीस सव्वीस साठी. आणि त्याच्यानंतर ठीक आहे, ज्वारी तीन हजार चारशे एकवीस रुपये आहे, तर ती तीन हजार सातशे, ठीक आहे, ती ज्वारी तीन हजार चारशे एकवीस रुपये, तीन हजार सातशे एकोणपन्नास रुपये, तीनशे अठ्ठावीस रुपयानं ज्वारी वाढवली आहे. ठीक आहे, आता हे एवढे म्या महत्वाचे पिकाचे हमी भाव घेतले. ठीक आहे, याले म्हणते मिनिमम सपोर्ट प्राइस. याच्यापेक्षा आपल्या मालाचे भाव जास्त जाणार आहे का हे पाहून घ्या. ठीक आहे, जर मार्केटमध्ये याच्यापेक्षा कमी जात असेल त्याले मोदी जबाबदार आहे. मोदी शेतीचं कवडीचं नॉलेज नाही, समजलं का? शेतीचं कवडीचं नॉलेज नाही, आयात धोरण ठरवता येत नाही आणि याच्यात मरणं शेतकऱ्याचं होते. आता मोदीले नॉलेज नाही, शिकलेला नाही का त्याच्यापाशी डिग्री नाही, ते वेगळी गोष्ट, का त्याले उद्योगपत्याले फायदा करून द्यायचा आहे हे वेगळी गोष्ट. त्यांना जर ठरवलं असेल का उद्योगपत्याचंच भलं करायचं आहे, इथचा शेतकरी गरीब मेला तरी चालते, इथचा उद्योगधंद्यात काम करणारा ठीक आहे मजूर वर्ग आहे तो मेला तरी चालते, ठीक आहे, त्याच्याशी मला काही लेणं देणं नाही. फक्त मी निवडणूक आलं का पंधराशे रुपयाचं गुलाबजामुन देईन लाडक्या बहिणीले, लाडका भाऊ नावाची एक स्कीम आणीन, ठीक आहे, बुड्या बाड्याले पैसे देईन दोन तीन हजार आणि त्याचे मतं पदरात पाडून घेईन आणि त्याच्याच उरावर बशीन. असं जर धोरण मोदीले आकाचं असन तर तुम्ही डोळे साबूत ठेवा, ठीक आहे, पाच वर्षातले सहा महिने तुम्हाला प्रॉफिट करून देईन, ठीक आहे, म्हणजे फुकटाचे पैसे देईन हरामाचे आणि तुमच्याकडून मतं घेईन आणि साडेचार वर्ष तुमचा जीव घेईन, असं हे मोदी सरकार आहे. म्हणून ह्या व्हिडिओ जर आवडला तर सर्व शेतकऱ्यापर्यंत पोचा पोचवा, कारण गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या पोट्यानं जागं झालं पाहिजे. आपल्याला याच्या विरोधात ठीक आहे आंदोलन करा लागन. आता शेतकऱ्याचं कापूस निघाला नाही, सोयाबीन निघाली नाही, तूर निघाली नाही, शेतकऱ्याला जाग कवा येते? तो बिचारा तो राब राब राबून राहिला, तो वावरात मोठ ढोरं, ठीक आहे, ढोरं रात्रीचे जंगली जनावर त्रास देते, ठीक आहे, वावरात पचपच पाणी झालं, वरून पाणी का आणून राहिला, ठीक आहे, सोयाबीन वरतं जायची, कापूस वर जायचा तर खाली जायचा, अति पाऊस झाला त्याच्यात त्याचं नुकसान वेगळं, हा ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्या मागं सकाळपासून मजूर पाय, इकडं पाय, तिकडं जा, मजुराले घेऊन ये, मजूर म्हणते आजच्या दिवस पाटलाच आहे, परवा येतो, दोन दिवसाकडं पाटलाच आहे, ठीक आहे, सारा डोक्यामागं ताण आहे. ढोरा चारायला माणूस नाही तर ढोरं चारायला जा लागते, पुन्हा उचलायला जा लागते, हा दूध दवलं तर दूध वाटायला न्या लागते, रात्री डुकरं येते तर टार्च घेऊन वावरात जा लागते एवढ्याल्या गवतात. थो हे पाहिन का थे पाहिन त्याले माहीत नाही हे का गेम होऊन राहिला. जेव्हा त्याचा कापूस इकाली येईन येचून आणन आणि तवा त्याले कळेन का साला आठ हजार हमी भाव आहे आणि मले भाव भेटून राहिला सहा हजार, हे तर परवडून नाही राहिलं. आणि मग त्याचं कर्जही भरणं होत नाही. शेतकरी म्हणून कर्ज मागते साले हो, तुम्हाला माफ करा, माया शेतकरी बापाले जर त्याचा हमी भाव तुम्ही दिला ना, ठीक आहे, त्याले जर एवढ्याला रेट दिला ना तो चोट्टो तुमच्या डाट्यात येणार नाही कर्ज माफ करायला म्हणाले का करा माय कर्ज माफ. अरे हट साल्यो, अबे तुम्हाला व्याजानं पैसे देईन कास्तकार, आणि आतापर्यंत कास्तकार लोकायले वाटत होता, हा इतिहास आहे, समजलं का? अबे देशाला गरज पडली तर शेतकरी एकोणीसशे बासष्टच्या युद्धात, एकोणीसशे पासष्टच्या युद्धात, एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात या देशाला शेतकऱ्यांना मदत केली आहे.
देशावर जेव्हा जेव्हा भूकंप, ठीक आहे, पूरग्रस्त परिस्थिती आली, सरकारनं आवाहन केलं तर शेतकऱ्यांना सढळ हातानं मदत केली आहे. शेतकऱ्याचं मन नका पाहू. एखादा बाहेर गावचा एखादा त्याचा दोस्त मित्र वावरात आला तर एवढं एवढ्याल्या एवढ्याल्या दोन जुड्या पालकीच्या, मेथीच्या, आ पाच सहा किलो तर टमाटे देऊन देते त्याले महिनाभर पुरण एवढे, आ वांगे असन वांगे देते. हे कास्तकाराचं मन आहे, ठीक आहे. हे कोण्या उद्योगपत्याचं गिन मन राहू नाही शकत. एखादा दुकानदार मित्र असेल तर दोन कपडे त्याच्या पोराला घेऊन जा असं नाही म्हणत, ठीक आहे. हे कास्तकार करू शकते, म्हणून कास्तकाराची थोडीशी कदर करा आणि कास्तकाराच्या बाजून बोला. आणि एवढं लक्षात ठेवा, जर कापसाचे भाव पडले तर या विधानसभेवर आंदोलन घेऊ जाऊ आपण. साल्याले शेतकऱ्याच्या मालाले भाव नाही देत तुम्ही, तर कराय मास्तर इथून सांगून राहिला का तुम्ही लवकरात लवकर हे धोरण बदलवा आणि शेतकऱ्याच्या कापसाच्या मालाचे जर भाव पडले, सोयाबीनचे भाव पडले, तुरीचे भाव पडले तर उद्या तुमच्या उरावर शेतकरी घेऊन नाही आलो तर मी बी कराय मास्तर नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद, जय जवान जय किसान. पुन्हा भेटू.